लोहारा तालुक्यातील खेड या गावातील हिंदू मुस्लिमांचे श्रद्धास्थान असलेले हजरत बामुदावली रहमतुल्ला अलय यांच्या उर्सानिमित्त अन्नदान करीत भाविकांनी दर्शन घेतले. तर या उर्सानिमित्त जंगी कुस्तीचेही प्रदर्शन करण्यात आले होते. दरवर्षी आषाढ महिन्यात यात्रा मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये भरते. जिल्ह्यातून सर्व हिंदू मुस्लिम भाविक मोठ्या संख्येने यात्रेत येतात. यात्रेत विविध खेळणीचे दुकाने व्यापाऱ्याकडून थाटली जातात. यावेळी साहित्याची खरेदी विक्री जोमाने होते. शिवाय इतर आकर्षित सजावट देखील केली जाते. भाविकांना शिरा वाटप करतात तर तसेच कुस्त्यांचे आयोजन केले जाते. सध्या पावसाने चांगली सुरुवात केली असली तरी यात्रेत भव्य कुस्त्यांचे फड रंगले होते. शेवटच्या कुस्तीत लोहारा खुर्द येथील पैलवानाने विजय मिळवला. यावेळी अविनाश किसनराव राठोड, उपसरपंच ब्रह्मानंद पाटील, सिद्धेश्वर गवाळे, दादा गवाळे, गुलाब शेख, मोहन राठोड, सचिन जाधव, बबलू राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्त्या संपन्न झाल्या.